नगरपंचायत मंचरचा सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल आज लागलेला आहे. प्रभाग क्रमांक अकरामधून माझ्या सर्व तो तमाम गोरगरीब जनतेने मला या ठिकाणी मंचर नगरपंचायतीवर काम करण्यासाठी जी संधी दिली त्याबद्दल माझ्या मोरडेवाडी असेल, भेकेमळा असेल, गोडशेमळा असेल, बागलमळा असेल, या प्रभागातील सर्व जनतेचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सर्वांना मला जी संधी दिली त्या संधीचं सोनं मी शंभर टक्के करील आणि वा प्रभाग क्रमांक अकरामध्ये जास्तीत जास्त चांगली कामं करण्याचा प्रयत्न करीन. आपण सर्वांनी मला निवडून दिल्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.